श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. स्वामींची सेवा करत चला, आयुष्यामध्ये कशाचीही कधीही कमी पडणार नाही. सेवा म्हणजे असं नाही की तासन तास तुम्हाला देवापुढं घालवायचं आहे. दिवसातून दोनदा स्वामींचं नाव घेत चला. मनात येईल तेव्हा मनात जप करत जा. महालक्ष्मीचा जप 2-3 वेळा तरी करत जा. महादेवांचा जप करत जा. या 2-3 देवांचा आणि कुलदेवतेचा जप 21-21 वेळा जरी तुम्ही प्रत्येक देवाचा या जप केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अनेक संकटे अशी चुटकीसरशी निघून जातील याची खात्री मी तुम्हाला देते. कारण अनेक संकटातून आपल्याला महादेव किंवा श्री स्वामी समर्थ, आपली कुलदेवता, लक्ष्मी माता हे सगळे आपल्याला बाहेर काढत असतात. बघा, महादेव आपल्याला आरोग्य चांगले देतो, लक्ष्मी माता आपल्याला पैसा देते, गुरु आपल्याला गुरुबळ देतात, आपल्याला कुठे काय निर्णय घ्यावा याचे आपल्याला संकेत देतात. आणि आपली कुलदेवी आहे ती आपल्या कुटुंबाचे म्हणजे आपल्या मुलाबाळांचे, आपले स्वतःचे, आपल्या घराचे रक्षण करते. त्यामुळे चारही देवांची सेवा, थोडक्यात काय सेवा म्हणजे काय, जप थोडासा 21-21 वेळा तरी प्रत्येक देवांचा जप आपल्याकडून घडला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा नुसतं महादेव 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 असं म्हटलात तरी चालेल. लक्ष्मीचा बीजमंत्र श्रीम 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 इतकंच म्हटलात तरी चालेल. ओम श्री कुलदेवताय नमः इतकंच म्हटलात तरी चालेल. आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या प्रत्येक मंत्राचा 21 वेळा फक्त जप करा. रोज 21 वेळा एका मंत्राचा जप करा आणि आयुष्यात काय बदल होतो ते बघा. सकाळी झोप उठल्यावर आणि रात्री झोपताना स्वामींना प्रार्थना करून झोपा की आजचा दिवस तुमच्या कृपेने जसा गेला, तुमची इच्छा होती तसा गेला, उद्याचाही दिवस चांगला जाऊ दे, माझ्या कामावर, माझ्या आयुष्यावर तुमचा वरद हस्त कायम राहू दे, एवढी स्वामींजवळ रोज झोपताना प्रार्थना करा आणि मग बघा आयुष्यात काय घडतं ते. आता आजचा उपाय आहे चैत्र पौर्णिमा दिवशी तुम्हाला 23 तारखेला चैत्र पौर्णिमा आहे, 23 एप्रिल रोजी करावयाचे अगदी छोटे छोटे आणि सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मुंग्यांना साखर, अत्यंत व्हिडिओमध्ये आजपर्यंत 100, 200, 250 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं असेल की मुंग्यांना साखर म्हणजे पंजिरी करून घातली तरी चालते. दोन प्रकार आहेत. एक म्हणजे नुसतं गव्हाचं पीठ खमंग भाजायचं, त्यामध्ये साखर घालायची आणि ती पिंपळाच्या वडाच्या झाडाखाली जिथे काळ्या मुंग्या असतात, लाल मुंग्या नव्हे, काळ्या मुंग्या जिथे असतात तिथे तुम्हाला ते घालून यायचं आहे. दुसरी पद्धत तुम्हाला सांगते, ह्याच्यामुळे तर पितृदोष, ऋणदोष, जे काही दोष असतील ते आणि भरभरून लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होते. यासाठी खोबऱ्याचा अखंड गोटा एक घ्यायचा आहे, तो निम्मा कापायचा आहे आणि त्यामध्ये तुपावर भाजलेला रवा, साखर आणि तुम्हाला जमत असतील तर थोडेसे ड्रायफ्रुट्स बारीक करून त्यात घाला. ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहेत. नुसता रवा साखरची पंजिरी तुम्ही तुपावर भाजून केलीत तरीही चालेल. ती त्या खोबऱ्याच्या वाटीत भरायची आहे. त्याच्यावर दुसरा खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली एक छोटासा खड्डा खणायचा आहे आणि त्यात ती वाटी ठेवायची आहे. हे दान म्हणजे तुम्ही लाखो मुंग्यांना अन्नदान करत आहात. लाखो लोकांना अन्नदान केल्याचे पुण्य तुम्हाला मिळेल आणि तुमच्या आयुष्यात आर्थिक प्रगतीचे सगळेच्या सगळे रस्ते उघडतील. जितके ब्लॉकेजेस असतील तितके उघडतील आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला फायदाच फायदा दिसून येईल. दिसायला उपाय अत्यंत छोटा आहे, मात्र तितकाच प्रभावी आहे. दुसरा उपाय सुद्धा मी नेहमी सांगते आणि सांगतच राहील की पिठाचा गोळा मळायचा, एक कणकेत मीठ घाला नका घालू त्याबद्दल काही नाही. आणि एखाद्या तलाव किंवा नदीपाशी जायचं जिथे मासे असतील, तुमच्या घरातले पाळलेले असतील तरी चालतील, पण शक्यतो नदी तलावापाशी जायचं. अगदी छोटे छोटे माशांच्या तोंडात मावतील इतके त्याचे गोळे करायचे आणि श्रीराम जय राम जय जय राम म्हणत किंवा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम म्हणत तुम्हाला ते नदीमध्ये किंवा तलावामध्ये सोडायचे आहेत. या उपायामुळे सुद्धा तुम्ही बघाल भन्नाट भन्नाट तुमची प्रगती होईल, थांबता थांबणार नाही अशी तुमची प्रगती होईल, हे नक्की आहे. हे लिहून देते मी की प्रत्येक पौर्णिमा किंवा अगदी प्रत्येक शनिवारी जरी तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचा उपाय म्हणजे बिघडलेली कामे, धनप्राप्ती तुम्हाला तर होणारच आहे या उपायांनी. या दिवशी तुम्हाला ओम राम दूताय नमः, ओम राम दूताय नमः, ओम राम दूताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. कारण याच दिवशी येते हनुमान जयंती, त्यामुळे तुम्हाला ओम राम दूताय नमः, श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम चैतन्य हनुमाय नमः हा मंत्राचा तुम्हाला कुठल्याही एका मंत्राचा, शक्यतो ओम रामदूताय नमः या मंत्राचा जप जर तुम्ही 108 1008 वेळा संकल्पयुक्त जर केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये अडकलेली सगळी कामे चांगली होतील. वैवाहिक जीवन, सुख शांती, पती पत्नी यांच्यामध्ये जर तुम्हाला चांगले काही घडावे असे वाटत असेल तर तुम्ही याच दिवशी म्हणजे पौर्णिमे दिवशी कुबेर यंत्र नक्कीच ऑर्डर करा. आपल्याकडे मिळते कुबेर यंत्र, श्री यंत्र, मेरू यंत्र. तुम्हाला कुठलेही यंत्र हवे असेल तर चैत्र पौर्णिमे दिवशी ऑर्डर करा. त्या दिवशी तुम्ही जर ही गोष्ट ऑर्डर केली आणि त्याच्या पुढच्या पौर्णिमेला ती स्थापित केलीत किंवा कुठल्याही शुक्रवार मंगळवार स्थापित केली तर कुबेर यंत्र घरात एकदा स्थापित झालं आणि त्याची सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरात कशाचीच कमी पडणार नाही. कुबेर यंत्रासाठी किंवा श्री यंत्रासाठी, मेरू यंत्रासाठी, रुद्र यंत्रासाठी किंवा कोणत्याही वास्तुयंत्रासाठी, वास्तू पोटली, व्यापार वृद्धी पोटली किंवा नजर कवच, कुबेर पोटली, पारद शिवलिंग, स्फटिक माळ, रुद्राक्ष माळ, हकीक माळ यातल्या कोणत्याही काहीही गोष्टी हव्या असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. पुढचा उपाय म्हणजे हनुमानाच्या देवळावर या दिवशी जर तुम्ही लाल झेंडा लावून आलात, हनुमानाचं कोणतंही मंदिर असू दे, छोटा लाल झेंडा तयार करा, कापडी कागदाचा नाही, कापडी झेंडा तयार करा आणि हनुमानाच्या देवळावर तुम्ही लावून या. तुमच्या आयुष्यामध्ये अत्यंत सारा फरक पडेल. म्हणजे अकाल मृत्यू किंवा आकस्मिक संकटे ज्याला आपण म्हणतो ती संकटे तुमच्यावर चालून येणार नाही, तर तुमचं त्याच्यापासून संरक्षण होईल. पुढच्या हनुमान जयंतीला परत असाच वापर किंवा असाच झेंडा तुम्हाला लावायचा आहे. आता तुम्हाला पुढचा एक उपाय सांगते, तो आहे वैवाहिक जीवनात ज्यांच्या समस्या आहेत, नवरा बायको दोघांनी मिळून चंद्राला या दिवशी दुधाचे दूध साखरेचे अर्घ्य घाला. हे अर्घ्य खाली पडून देऊ नका, तर खाली परात घ्या आणि त्यामध्ये हे पडून द्या आणि मग ते झाडाला घाला. अत्यंत सुंदर असा ओम चंद्रदेवताय नमः, ओम चंद्रदेवताय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला नवरा बायकोला हे दूध चढवायचे आहे. खूप चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. रात्री तुम्हाला लक्ष्मी मातेला खिरीचा किंवा सफेद मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर चंद्रप्रकाशात तो रात्रभर पांढऱ्या मलमली कपड्याच्या खाली झाकून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांनी ही मिठाई किंवा खीर किंवा दूध जे असेल ते प्राशन करायचे आहे. अत्यंत छान इफेक्ट, लक्ष्मी स्थिर राहते, बुद्धी चंचल असेल तर ती स्थिर होते, चंद्रमा आपला मजबूत होतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये मन चंचल मन स्थिर स्थावर होण्यास, अगदी तुमची मुलं जरी खूप चंचल असतील तर ती सुद्धा स्थिर स्थावर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही या दिवशी पांढरी मिठाई ठेवा आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पित करा. बघा तुमच्या आयुष्यात काय फरक पडतो किंवा तुमच्या आयुष्यावर काय वेगळा इफेक्ट पडतो ते. त्याचप्रमाणे लक्ष्मीला, घरातल्याच लक्ष्मीला 11 कवड्या तुम्ही अर्पित करा. त्या प्रत्येक कवड्यांना हळदीचा किंवा केशराचा टिळा लावा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा स्फटिक ओरिजिनल माळेवर किंवा कमळगट्ट्याच्या ओरिजिनल माळेवर मंत्र करा आणि या ज्या कवड्या आहेत त्या दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात बांधून रात्रभर पौर्णिमेच्या चंद्राखाली ठेवा किंवा देवघरात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी या कवड्या आहेत त्या लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. लक्ष्मी मातेसाठी तुम्हाला काहीही कधीही कमी पडणार नाही. तुम्हाला स्फटिक माळ हवी असेल, रुद्राक्ष माळ हवी असेल, ओरिजिनल लॅब टेस्टेड, साध्या 200-250 वाल्या माळा मी ठेवत नाही. हकीक माळ हवी असेल, कोणत्याही यातल्या माळा हव्या असतील तर तुम्ही सांगितलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्याकडे ऑलरेडी असतील तर त्याच्यावर जप करा. खूप चांगले इफेक्ट या उपायांमुळे तुमच्यात पडू देत अशीच प्रार्थना श्री स्वामी समर्थांचरणी करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.